आता मित्रांनो, लोकसभा झाली, महाराष्ट्रात प्रचंड अस्वस्थता सत्तेत बसणाऱ्या लोकांच्या मनात आली. आता आपलं काही खरं नाही, आपला पराभव होईल या भीतीने, भयगंडाने पछाडलेलं सरकार आता पाहिजे त्या योजना जाहीर करायला लागले. मंत्रालयामध्ये वाद व्हायला लागलेत. जमणार नाही, शक्य नाही, पैसे नाहीत, हे कशातून करायचं, न वाचता मी आता फाईलवर सही करणार नाही, मला हे शक्य होणार नाही. योजनेला तुम्ही एका नावानं म्हणताय आणि मी एका नावाने म्हणतोय, याच्यावर देखील आज मंत्रालयात वाद व्हायला लागले. कोणी म्हणतंय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, कोणी म्हणतंय माझी लाडकी बहीण योजना. जर अधिकृतपणाने नाव जे आहे ते नावच वापरायचं नाही ठरलं तर या योजनेच्या मागे श्रेयवादाचं पाठबळ, श्रेयवाद मिळवण्याचं काम महाराष्ट्रभर चाललंय. आम्हाला त्याच्यावर काही बोलायचं नाही. पण मी मित्रांनो आपणाला सांगतो की हे सगळं लाडकं कधी झालं? लोकसभेचं मतदान झालं, लोकसभेत जनतेनं हिसका दाखवला आणि महाराष्ट्रात ज्या ज्या गोष्टी लाडक्या नव्हत्या, ज्यांना ज्यांना त्रास लोकसभेच्या आधी देण्यात आला, त्या सगळ्या गोष्टी अचानक लाडक्या व्हायला लागल्या.